यानंतर माढा लोकसभा मतदारसंघात देखील धैर्यशील मोहिते पाटील यांची आकडेवारी आता पुन्हा एकदा बदलली आहे. माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटील हे आता पंच्याहत्तर हजार मतांनी लीडवर आहेत, तर सोलापूरमधील प्रणिती शिंदे या सत्तर हजार मतांनी आघाडीवर आहेत. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये पंच्याहत्तर हजार मतांनी आता धैर्यशील मोहिते पाटील हे आघाडीवर आहेत, तर सोलापूर लोकसभा मतदारसंघातून प्रणिती शिंदे यांनी विजयी आघाडी विजयी आघाडी घ्यायला आता सुरुवात केली आहे. त्या तब्बल सत्तर हजार मतांनी आघाडीवर आहेत.